सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीसला एक पी एम श्री शाळेसंबंधानं आणि विद्यार्थ्यांसंबंधानं एक शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यातर्फे हा शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. काय आहे हा शासन निर्णय, हा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. हा शासन निर्णय पी एम श्री शाळा महाराष्ट्र राज्यामध्ये जेवढ्या काही पी एम श्री शाळा आहेत त्यातील विद्यार्थ्यांसाठी लागू असणार आहे. आणि या शासन निर्णयाचा मुख्य जो विषय आहे तो म्हणजेच पी एम श्री शाळा योजनेअंतर्गत एकूण नऊ हजार सातशे एकोणपन्नास विद्यार्थ्यांना वाहतूक सुविधा अनुज्ञेय करण्यास मान्यता देण्याबाबत हा योग्य शासन निर्णय आहे. आणि या शासन निर्णयासंदर्भानं आपण संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नऊ हजार सातशे एकोणपन्नास विद्यार्थ्यांना वाहतूक सुविधा देण्याच्या संदर्भाची तरतूद या शासन निर्णयामध्ये करण्यात आलेली आहे. त्या शाळा कोणत्या आहेत, ते विद्यार्थी कोणते आहेत, कोणत्या तालुक्यातील, कोणत्या जिल्ह्यातील शाळा आहेत, ही संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. यासाठी अतिरिक्त आपल्याला शासन निर्णयसुद्धा वाचता येणार आहेत, ज्या ठिकाणी शासन निर्णय दोन मार्च दोन हजार तेवीसचा असेल आहे, दुसरा शासन निर्णय तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसचा असणार आहे, तिसरा शासन निर्णय आहे जो तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे, असे तीन शासन निर्णय अतिरिक्त माहितीसाठी वाचता येणार आहे. आजच्या या शासन निर्णयामध्ये आजच निर्गमित झालेला हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयामध्ये काय काय माहिती आपल्याला दिलेली आहे किंवा कोणत्या शाळा आहेत आणि कशा पद्धतीची गाईडलाईन असणार आहे हे या ठिकाणी आपण समजून घेऊया. सर्वप्रथम प्रस्तावना वाचून घेऊया. या विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक दोन तीन दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये पी एम श्री शाळा या केंद्र पुरस्कृत योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत निवड झालेल्या शाळांमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची आदर्श स्वरूपात अंमलबजावणी करावयाची आहे. सदर योजना प्रामुख्याने सहा स्तंभांवर आधारित असून त्यापैकी प्रवेश आणि पायाभूत सुविधा हा महत्त्वाचा स्तंभ आहे. केंद्र शासनाच्या शासन शिक्षण विभागाने पी एम श्री शाळा योजनेसंदर्भात प्रसिद्ध केलेल्या मार्गदर्शक पुस्तिका भाग दोन इम्प्लिमेंटेशन अँड प्रोग्रामॅटिक गाईडलाईन्स अन्वये पी एम श्री शाळेत शिकवणाऱ्या विद्यार्थ्यांना वाहतूक किंवा मदतनीस सुविधा अनुज्ञेय करण्यात आली आहे.
पी एम श्री शाळा योजनेअंतर्गत वाहतूक किंवा मदतनीस सुविधेचा लाभ घेणाऱ्या इयत्ता बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यास प्रति विद्यार्थी प्रतिवर्ष रुपये सहा हजार इतकी रक्कम अनुज्ञेय आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता एक किमी, तीन किमी, पाच किमी अंतराहून येणाऱ्या नऊ हजार सातशे एकोणपन्नास विद्यार्थ्यांना या सुविधेचा लाभ घेण्यासाठी मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव संदर्भ क्रमांक दोन अन्वये शासनास सादर करण्यात आला आहे. या अनुषंगाने एकूण नऊ हजार सातशे एकोणपन्नास विद्यार्थ्यांना वाहतूक सुविधा अनुज्ञेय करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या संदर्भात महाराष्ट्र शासनानं काय निर्णय घेतलेला आहे ते शासन निर्णय आपण या ठिकाणी बघून घेऊया. यातील मुद्दा क्रमांक पहिला बघा. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या ॲनेक्शर ए मधील प्राथमिक व उच्च प्राथमिक स्तरावरील सहा हजार एकशे अठ्ठ्याहत्तर आणि ॲनेक्शर बी मधील माध्यमिक स्तरांवरील तीन हजार पाचशे एकाहत्तर अशा एकूण नऊ हजार सातशे एकोणपन्नास विद्यार्थ्यांना पी एम श्री शाळा योजनेअंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता वाहतूक किंवा मदतनीस सुविधेचा लाभ अनुज्ञेय करण्यासाठी पात्र ठरविण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. यातील मुद्दा क्रमांक दोन बघा. विद्यार्थ्यांची आधार नोंदणी व वैधता तपासण्याच्या अटीच्या अधीन राहून सदर मान्यता प्रदान करण्यात येत आहे. ही महत्त्वाची बाब सर्व शिक्षकांनी नोंद घ्यायची आहे. मंजुरी देणाऱ्या प्राधिकाऱ्याने पी एम श्री शाळा योजनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार प्रस्तावांतर्गत विद्यार्थी सदर लाभ घेण्यास पात्र आहेत याची खात्री करावी. मुद्दा क्रमांक चार, या शासन निर्णयामुळे कोणतीही शाळा बंद केली जाणार नाही. यातील अत्यंत महत्त्वाचा पाचवा मुद्दा आहे तो म्हणजे सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot या संकेतस्थळावर सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आपण हा शासन निर्णय सुद्धा डाउनलोड करू शकत आहात. या ठिकाणी एकूण दोनशे चौतीस पेजेसचं हे शासन निर्णय आहे, ज्यामध्ये ॲनेक्शर ए आणि ॲनेक्शर बी असे दोन्ही ॲनेक्शरमध्ये आपल्याला विद्यार्थ्यांच्या यादीसहित, जिल्ह्यांच्या यादीसहित, सोबत ब्लॉक, क्लस्टर, स्टुडंट नेम आणि त्यांच्या शाळेनुसार या ठिकाणी विद्यार्थ्यांची यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे. ती प्रकाशित यादी आपल्याला पूर्ण हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची डायरेक्ट लिंकसुद्धा देण्यात आलेली आहे. ती लिंक आपण त्या ठिकाणाहून जाऊन डाउनलोड करू शकता आणि आपली शाळा आणि आपल्या शाळेतील कोणते विद्यार्थी त्या ठिकाणी अनुज्ञेय पात्र आहेत या ठिकाणी आपण जाणून घेऊ शकता. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपलं सर्वांचं खूप खूप धन्यवाद. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत सोबत शिक्षकांपर्यंत शेअर नक्की करा.